नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी बैल कसा काढतात ते दाखवणार आहे. बैल काढणे म्हणजे आवतासाठी सक्षम करणे. एखादा नवीन जर गोरा असेल तर तो चालत नाही एका एकी आवताला, तर तो कशा प्रकारे चालवला जातो ते आज मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर आज आणलेले आहेत दोन गोरे. तर चला आपण बघूया ते कसे काढले जातात. तर इथं बघा मागे टायर बांधलेलं आहे.
ए हळू पोरा. नका रे, या त्या काय रोज आहे असा काय वता वता त्यांना वाहन दे आता काय.
बसायचं ना मागे टायर. तर आता एक चक्कर मारून आणलेलं आहे आणि चिमण आहे मागं उचकायला, पुढं गोविंद धरलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता.
आता वता वता अंदर तांगड नका. एक दोन त्याने जुकाड खांदे घेतला मग काय वाटत नाही.
<laughs>
एक दोन पुढच्या वस्तूला चालायसाठी ना तवर जुकाड व्यवस्थित जाऊन दे त्यांना, आळा पिळा करून देऊ नका.
मग बस.
हळूहळू जाऊन द्या, तंगडू नका. हो शंकरा,
कासऱ्याला बाहेर राहू.
आता बरोबर चाल.
हे तांगडला बकासूर पळत तर चालावं लागत तेव्हा.
बकासुर कोणता आहे? त्या साईडचा त्या साईडचा आहे?
साईड.
त्याला सवय पडली का तो बरोबर पळत.
नको टिकून बसून यायचा, इकून नको. तिकून मग घरच्या वाड्यानं बरोबर चालायचं.
त्याचा चरट पायात गुतल एवढा खाली राहते.
जरा आतून घे असं.
7 ते 8 दिवस अशा प्रकारे सराव केला जातो. त्यानंतर जो गोरा असतो तो औताला चालण्यासाठी तयार होतो. तर इथं अजून हे नवीन असल्यामुळं साईडला पळत आहे. यांना सराव झाल्यानंतर हे सुद्धा औताला चालतील. त्यानंतर बैलगाडीला सुद्धा झोपले जातात. तर आज एवढाच चक्कर झालेला आहे. अजून 7-8 दिवस धरतीलच ते असे टायरला.
बाक्या लावून धर.
तर आता घरी आणलेले आहेत आणि घरी आणून त्यांचे खांदे चोळले जातात बघा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.